आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिक सदस्य असलेला आम्हाला गर्व हिंदुत्वाचा या व्हॉट्सॲप ग्रुपमार्फत ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण करत सव्वीस सामाजिक उपक्रम राबवले गेले आहे व सत्तावीसावा उपक्रम दरवर्षीप्रमाणे शिवसेना पक्षप्रमुख महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातून येणाऱ्या तमाम शिवसैनिकांसाठी मातोश्री बंगला बांद्रा येथे एकशे पन्नास किलो लाडू वाटप करण्यात आले. या लाडू वाटप स्टॉलवर आमदार, खासदार, नगरसेवक यांनी भेट देऊन त्यांच्या हस्ते वाटप करून त्यांची देखील आम्हाला गर्व हिंदुत्वाचा या ग्रुपची तोंड भरून कौतुक केलं. या ग्रुपमधील कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी, भंडारा, नाशिक या विविध भागातील ग्रुपचे सदस्य यांनी सकाळपासून मेहनत घेऊन हा कार्यक्रम पार करण्यास सहकार्य केले. या ग्रुपचे संस्थापक संचालक संतोष पाटील, अध्यक्ष सुरेश वाडकर, संचालक महेंद्र गुरव तसेच भालचंद्र उकिरडे, लवेश म्हात्रे, रणजित नरवणकर, लीलाधर भोईर, दिलीप गावडे, जितेंद्र पांभरेकर, सुजाता धारगळकर, वासंती गोताड, अनिल कांबळे, संपदा धोंगडे, सोनिया पाटील, संदीप गुरव, प्रवीण कोरपे, विलास चव्हाण, संतोष झोल, खंडू खोचरे, ईश्वर गुळवी, जयाभाऊ दवंडे, बबन शेळके, ललित कुमार मुथा, सागर पाटील, आबा मोहिते, लहू साळुंखे, शांताराम नाईक, अशोक कोळंबकर, अशोक देशमुख, संजय डोर्लेकर, सुनील काप, दिनेश पाटील, संजय पवार, रज्जाक शेख, नामदेव रिंगे, राजेश तिवारी इत्यादी ग्रुपमधील सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले.
प्रथम उद्धव साहेबांना लाख लाख हार्दिक शुभेच्छा. त्यांचे आयुष्य निरोगी राहो आणि आमचे आयुष्य पण त्यांना लाभो हीच इच्छा. आमचा ग्रुप आम्हाला गर्व हिंदुत्वाचा या ग्रुपच्या माध्यमातून आतापर्यंत आम्ही पाच वर्षामध्ये सत्तावीस कार्यक्रम, अनाथ आश्रम, वृद्ध आश्रम असे कार्यक्रम राबवत आलो. तीन वर्षापासून आम्ही उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त इथं मातोश्रीवर आम्हाला लाडू वाटपासाठी परवानगी देतात. हे देखील खूप मोठं मन आहे आमच्या उद्धव साहेबांचं. आम्हाला सर्वांना सांभाळून आम्ही साधारण शिवसैनिक कसली अपेक्षा न ठेव ठेवता हे असे कार्य करत असतो. आणि उद्धव साहेबांना निरोगी आयुष्य लाभो हीच आमच्या ग्रुपतर्फे त्यांना शुभेच्छा राहील.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.